Wakefit company आहे, तर त्यांच्याकडून Sleep Internship घेतली गेली आणि त्या Sleep इंटर्नशिपमध्ये माझा पहिला नंबर आला. Sleep चॅम्पियन ऑफ the इयरचा title मला मिळाला आणि नऊ पॉईंट एक लाख रुपये पण मिळाले मला.
Pimpri चिंचवडच्या पूजाने उत्तम झोपेच्या जोरावर तब्बल नऊ लाखांचं बक्षीस मिळवलंय.
And it is Pooja! You won!
ऐकून खरं तर नवल वाटेल, पण गाढ आणि शांत झोप लागत असल्यानं Wakefit या कंपनीच्या Sleep Internship प्रोग्रामअंतर्गत तिला हे बक्षीस मिळालंय.
Because you've earned nine point one lakh.
तेव्हा एक यूट्यूब चॅनलवरती मला वेकफिटच्या इंटर्नशिपची माहिती मिळाली की झोपेसाठी पण बाबा तुम्हाला कोणीतरी पैसे देत आहे. तर झोपेसाठी पैसे देण्याचा त्यांचा उद्देश असा होता की भारतामध्ये झोपेचं प्रमाण लोकांचं खूप कमी आहे, तर त्याची लोकांना एक ओळख व्हावी आणि झोपेबद्दल थोडासा अवेअरनेस पसरवता यावा म्हणून त्यांनी थोडासा ही वेकफिटची माहिती दिली. तर त्यांना जवळपास एक लाखाहून अधिक अर्ज आले होते त्यांच्याजवळ, पण त्यामधून त्यांनी पंधरा Sleep इंटर्न निवडले आणि त्या पंधरा इंटर्न्सला प्रत्येकी एक लाख अशी अमाऊंट आहे. झोपेबद्दल तुम्हाला किती माहिती आहे किंवा तुम्हाला झोपेबद्दल काय अवेअरनेस आहे त्याविषयी त्यांनी एक मिनिटाचा व्हिडिओ पण पाठवायला सांगितला आणि त्या व्हिडिओ राऊंडमध्ये ज्या लोकांचं सिलेक्शन झालं त्यांचा त्यांनी पुढे एक मुलाखत, एक पंधरा वीस मिनिटाची मुलाखत की बाबा झोपेव्यतिरिक्त आम्हाला तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की तुम्ही इतर आयुष्यामध्ये काय करता. आणि मग त्या इंटरव्ह्यूनंतर मला वाटतं एखाद महिन्यानंतर त्यांचा रिझल्ट आला की तुम्ही Sleep इंटर्न म्हणून सिलेक्ट झाले आहात आणि मग तिथून पुढे ती जर्नी सुरू झाली. इंटर्नशिप म्हणजे त्यांनी साठ दिवस दिले होते. सुरुवात अशी झाली की आम्हाला घरी गादी आली, एक उशी पाठवली आणि ट्रॅकेट नावाचं एक त्यांचं ट्रॅकर आहे जे की Sleep ट्रॅक करतो, तुमच्या झोपेची गुणवत्ता ट्रॅक करतं, असं ट्रॅकर त्यांनी पाठवलं. आणि त्या तीन गोष्टी यूज करून तुम्हाला आठ आठवडे साठ दिवसांसाठी त्यांनी सांगितलं की साठ दिवस तुमची झोप ट्रॅक केली जाईल. तर त्या साठ दिवसांमध्ये तुम्हाला ज्या काही झोपेत अडचणी येत आहेत, तर असं प्रत्येक आठवड्याला आमचे सेशन्स व्हायचे आणि त्या प्रत्येक आठवड्याला नवीन नवीन माहिती मिळायची की बाबा झोपेची क्वालिटी आपण कशी सुधरवू शकतो. त्या साठ दिवसांच्या कालावधीमध्ये माझी झोप बऱ्यापैकी सुधारली.
रोजच्या जीवनातील ताणतणाव आणि सोशल मीडियाच्या अत्याधिक वापरानं आपल्या झोपेत अडथळा निर्माण होतो. झोपेबद्दल आपल्याकडं बरेच चुकीचे समजही आहेत. त्याबद्दल पूजा सांगते.
झोपेचं सुधारवण्यासाठी तुमचं जेवण पण व्यवस्थित पाहिजे. मग त्या व्यवस्थित झोपेसाठी तुम्ही तुमचा स्क्रीन टाईम लिमिट करणं, झोपेच्या एक तास आधी तरी किमान तुमचा स्क्रीन टाईम पूर्ण बंद असं पाहिजे. पूर्ण आठवडाभर झोपणार नाही, मी म्हणेल की आठवडा आता रविवारी मी पूर्ण झोप भरून काढतो, तर तेही शक्य नाही. रोज कन्सिस्टंट तुम्हाला आठ तास झोप पाहिजे. तुमची झोप पूर्ण होत नसल्यामुळे तुम्हाला जास्त झोप लागते असं होत आहे. घोरण्याबद्दल सांगितलं की घोरताय म्हणजे तुम्हाला श्वसन श्वसनाचा काहीतरी त्रास होतोय जेणेकरून तुमची झोप खराब होते, तर त्या घोरण्यावरती तुम्ही काम केलं पाहिजे.
पूजा यू पी एस सीची तयारी करते. या Sleep Internshipमुळे आपल्या अभ्यासातही फायदा झाल्याचं ती सांगते.
तर दिवसभर मला मध्ये आधी असं जेवणानंतर आळस यायचा किंवा अभ्यासा अभ्यासाला बसले कधी तर मध्येच झोप यायची. कधी कधी तर असं व्हायचं की अभ्यास चालू आहे, लेक्चर चालू आहे, तरी पण मला झोपच कंट्रोल होत नाहीये. आणि आता जी Sleep Internship झाली त्याच्यानंतर मी माझ्या बऱ्याचशा Sleep Habitsवरती काम केलं. तर त्याच्यामुळे जी रात्रीची झोप आहे ती व्यवस्थित घेतली की मग मला असं वाटतं की आता माझ्या Sleep Habits पण चांगल्यापैकी सुधारल्या आहेत आणि माझी झोपेची क्वालिटी पण सुधारली. बॉडी जेवढी थंड असेल तुमची झोपताना तर तेवढी तुम्हाला झोप चांगली लागते. तर झोपताना मला आंघोळ करून मग मी मेडिटेशन करते, सहजयोगा करते आणि मेडिटेशन करून मला जर कधी मूड असेल तर थोडंसं वाचते मी. अवांतर जे वाचन आहे माझं ते रात्री झोपताना करते आणि मग त्यानंतर झोपून जाते मी.
फक्त माझा पण म्हणजे विश्वास नव्हता, कारण तसं ती दोन महिने ही प्रोसेस चालूच होती, फर्स्टच येत होती, म्हणजे ती आपलं तिचे नियम ती पाळत होती आणि मग तिला ते यश मिळालं आणि त्याचा आपल्याला बेनिफिटही मिळतो, म्हणजे आपल्या शरीराला ते गरजेचं आहे आणि झोप पण आपली महत्त्वाची आहे, त्यामुळं दोन्ही गोष्टी तिला त्या साध्य झाल्या.